संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता अध्याय 10. भगवान शिवजींकडून श्रीहरीवर कृपा. परमेश्वर शिव श्रीहरींना म्हणाले, श्रेष्ठ व्रताचे पालन करणाऱ्या विष्णू, माझी एक आज्ञा आहे. त्या आज्ञेचे पालन केले तर तू लोकांमध्ये पूज्य होशील. ब्रह्मदेवाने निर्माण केलेले विश्व हे अफाट आहे, अनंत आहे. त्यामुळे जगात अनेक प्रकारची संकटे निर्माण होणार, तरी त्या संकटांचे निवारण विष्णू तुला करायचे आहे. विष्णू, तुला सहाय्य करण्यासाठी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन. तुझे जे शत्रू आहेत त्यांचा मी नाश करण्यासाठी सहकार्य करेन. धर्माला ग्लानी येईल त्यावेळी धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी तू अवतार घेऊन आपली कीर्ती जगतामध्ये वाढव. सद्धर्माने वागणाऱ्यांचा उद्धार करण्यासाठी सदैव तत्पर राहा. मी रुद्र रूपाने तुझी आणि सर्वांची अशक्य कार्य सिद्धीस नेईन. तू आणि ब्रह्मदेव रुद्राचे ध्यान करावे. तुमच्या तिघांमध्ये काही भेद नाही, कारण तुमच्यामध्ये एकच तत्व अधिष्ठित आहे. तुम्ही तिघे एकमेकांना पूरक आहात. जे तुझी निंदा करतील त्यांचे पुण्य नाहीसे होईल. तुझा द्वेष करणाऱ्याला नरकाची प्राप्ती होईल. भक्तांना तू मोक्ष देणारा होशील. लोकांमध्ये तू परमपूज्य होशील. तू साधूजनांवरती अनुग्रह करशील. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्यानंतर भगवान शिवजींनी माझा हात श्रीहरींच्या हाती दिला आणि म्हणाले, विष्णू, तू याला संकटसमयी अवश्यही मदत करत राहा. तू सर्वांचा अधिपती होशील. तू साधकांच्या सर्व योग्य कामना पूर्ण करशील. जो तुला शरण येईल त्याला मी देखील आश्रय देईन. तू सर्वांचा जिवलग होशील. रुद्र हे तुझे ध्येय असेल. तू रुद्राच्या स्वरूपात माझे ध्यान करत जा. त्यानंतर ते म्हणाले, ब्रह्मदेवाचे एक वर्ष म्हणजे विष्णूंचा एक दिवस. त्या प्रमाणात त्यांचे आयुष्य 100 वर्षांचे आहे. विष्णूंचे एक वर्ष म्हणजे रुद्राचा एक दिवस. त्या प्रमाणात त्याची आयुर्मर्यादा 100 वर्षांची आहे. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, भगवान शिवजींचे बोलणे ऐकून मी श्रीहरींना साष्टांग नमस्कार केला. हे पाहून भगवानांनी आमच्या अंगावरून वात्सल्याने हात फिरवला. त्यांच्या पावन स्पर्शाने आम्ही धन्य धन्य झालो. त्यांनी आम्हाला धर्माचा उपदेश केला. आमच्यावर कृपेचा वर्षाव करून ते निघून गेले. नारदा, तेव्हापासून लिंगपूजा प्रचलित आहे. लिंगामध्ये प्रतिष्ठित असलेले शिव हे उपासकाचे सर्व दोष हरण करतात. लिंग हे महेश्वरांचे तर लिंगवेदी हे महादेवीचे स्वरूप आहे.
सर्व विश्व परमेश्वरात लय पावते. लयाचे अधिष्ठान असल्यामुळे शिवजींना लिंग म्हटले आहे. शिवलिंगाची पूजा करून जो सदाचाराने वागतो तो पुण्यवान होतो. अध्याय 10 समाप्त. अध्याय 11. भगवान शिवजींची शास्त्रशुद्ध पूजा. ऋषी म्हणाले, सूतजी, आपणास नमस्कार असो. आता आपण आम्हाला शिवपूजनाचा विधी सांगावा. सूतजी म्हणाले, ब्रह्मदेवांनी शिवपूजन विधी नारदांना सांगितला. भगवान शंकराचे स्वरूप सनातन आहे. शुद्ध अंतःकरणाने त्यांची पूजा केली तर भक्तास सुख, शांती, समाधान लाभते. त्याची सर्व मनोरथे पूर्ण होतात. शिवपूजनामुळे मोक्षही सुलभ होतो. पूजनासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, मंगलमय स्नान करावे, शिवनामाच्या स्तोत्रांचा पाठ करावा, सर्व पवित्र शिवतीर्थांचे स्मरण करावे. पूजेची सर्व सामग्री जवळ घेऊन नंतर पूजेला बसावे. त्यामुळे पूजा करताना उठावे लागणार नाही. प्रारंभी गणपती, द्वारपाल आणि 8 दिक्पालांची पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर पांढरे वस्त्र घालून त्यावर शिवजींची स्थापना करावी. त्याच्या भोवती रांगोळी काढावी अथवा फुलाने ते स्थान सुशोभित करावे. प्रारंभी 3 वेळा आचमन करून प्राणायाम करावा. त्यानंतर भगवान शंकरांचे ध्यान करावे. शिवजींना 5 मुखे आहेत, 10 हात आहेत. त्यांची अंगकांती स्फटिकासमान उज्ज्वल आहे. त्यांचे सर्वांग आभूषणांनी शोभून दिसत आहे आणि व्याघ्र चर्म परिधान केले आहे. अशा स्वरूपाचे ध्यान करावे. आपणही त्या स्वरूपाशी एकरूप व्हावे. सद्योजातम प्रपद्यामी या मंत्राने परमेश्वर शिवजींचे आव्हान करावे. ओम वामदेवाय नमः या मंत्राने त्यांना आसनावर बसवावे. ओम तत्पुरुषाय विद्महे या रुद्र गायत्रीने त्यांचे सानिध्य प्राप्त करावे. अदोरभ्योत या मंत्राने तेथे निरोध करावा. मग ईशाना सर्व विद्यानम या मंत्राने आराध्य देवतेचे पूजन करावे. पाद्य व आचमनीय अर्पण करून अर्घ्य द्यावे. देवाला चंदन मिश्रित जलाने स्नान घालावे. त्यानंतर शुद्ध जलाने स्नान घालावे. नंतर पंचामृताचा अभिषेक करावा. स्नान घालताना आणि अभिषेक करताना ओंकाराचा मोठ्याने उच्चार करावा. अक्षदा वाहाव्यात, गंध लावावे. दर्भ, आघाडा, कापूर, चमेली, गुलाब, चाफा, श्वेत, कन्हेर, मोगरा इत्यादी विविध प्रकारची फुले वाहावीत. कळशामधील पाण्याची शिवलिंगावर सतत धार धरावी.
त्यावेळी पवन यंत्र, रुद्र सुक्तातील मंत्र, नीलसूत्रातील मंत्र अथवा पंचाक्षर मंत्र म्हणावे. त्यानंतर पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल आदी उपचार अर्पण करून यथाविधी पूजा करावी. त्यानंतर आरती करावी. आरती म्हणजे देवाला आर्त भावनेने मारलेली हाक. देवाला मनोभावे हात जोडावेत, त्यांची प्रार्थना करून फुले वाहावीत, स्वस्ती वाचन करावे, कल्याणकारी प्रार्थना म्हणाव्यात. त्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणावी. जन्मोजन्मी माझ्याकडून निस्वार्थ सेवा करावी, भक्ती करावी अशी प्रार्थना करावी. अध्याय 11वा समाप्त. अध्याय 12वा. श्रीहरींचा देवांना उपदेश आणि शिवपूजनाची आवश्यकता. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, मी तुला शिवपूजनाचा विधी नीट समजावून सांगितला. तुला आता आणखी काय ऐकण्याची इच्छा आहे? नारद म्हणाले, हाच विषय मला विस्तारपूर्वक ऐकायचा आहे, तरी आपण सांगावा. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, मी सर्व ऋषी आणि देवतांना बोलावून क्षीरसागरापाशी घेऊन आलो आणि त्यांना सांगितले, येथे श्री विष्णूंचे वास्तव्य आहे. सर्वांनी मिळून विष्णूंची स्तुती केली, त्यामुळे विष्णू प्रकट झाले. विष्णू म्हणाले, आपण येथे सर्वजण कशासाठी आला आहात? आपले काय संकट आहे ते आम्हाला कथन करावे. त्यावेळी देव म्हणाले, दुःख दूर करण्यासाठी नित्य कोणाची पूजा करावी? त्यावेळी श्रीहरी म्हणाले, भगवान शंकरच हेच संपूर्ण विश्वाचे सनातन असे अधिष्ठान आहे. त्यांच्या कृपेने सर्वांचे दुःख पूर्णपणे नाहीसे होईल. म्हणून नित्य त्यांचीच उपासना करावी, त्यांची भक्ती करावी, अनन्य भावाने त्यांना शरण जावे, सदैव त्यांचे चिंतन करावे. त्यांचे ऐहिक आणि पारमार्थिक कल्याण होते. हे सर्व प्रकारच्या बंधनापासून मुक्त होतात. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, त्यावेळी माझ्याबरोबर उपस्थित असलेल्या सर्वांनी श्रीहरींचा उपदेश एकाग्रतेने श्रवण केला. त्यावेळी त्यांनी विष्णूंना वंदन केले आणि आसपास शिवलिंग देण्याची आपल्याला विनंती केली. विष्णूंनी विश्वकर्म्याला बोलवले आणि सर्वांसाठी शिवलिंग बनवून देण्याची आज्ञा केली. विश्वकर्म्याने इंद्राला पद्मराग मण्यांचे, कुबेराला सोन्याचे, धर्मराजाला पुष्कराज खड्याचे, वरुणाला श्याम वर्णाचे, विष्णूंना इंद्रनील मण्यांचे, मला सुवर्णाचे, विश्वदेवांना चांदीचे, वस्तुगणांना पितळेचे, अश्विनी कुमारांना मातीचे, लक्ष्मीला स्फटिकांचे, आदित्यांना तांब्याचे, चंद्राला मोत्याचे, अग्नीला हिऱ्याचे, ब्राह्मणांना मातीचे, मयासुराला चंदनाचे, नागाला पोवळ्याचे, देवींना लोण्याचे, योग्यांना भस्माचे, यक्षांना दह्याचे, छायादेवींना पिठाचे, बाणासुराला पाऱ्याचे लिंग दिले. लिंगपूजनाचा सर्व विधी समजावून सांगितला. त्यानंतर आम्ही श्रीहरींचा निरोप घेऊन स्वस्थानी परत आलो. ध्यान हे ज्ञानाचे साधन आहे. ध्यानाने शिवतत्वाचा साक्षात्कार होतो. देवपूजेने मनुष्याचे शरीर निर्मळ होते, त्यावर ज्ञानाचा रंग चढतो. ज्ञानाने मनुष्याच्या मनातील सर्व प्रकारचे भेदभाव नाहीसे होतात. द्वैताचा अंधकार नाहीसा होतो आणि अद्वैताचा प्रकाश सर्वत्र पसरतो. आणि माया या बंधनातून मुक्त झाल्यावर मनुष्याला शिवपद प्राप्त होते. गृहस्थाश्रमी मनुष्याने भगवान शंकराचे पूजन करावे. ते देवांचे देव आहेत. त्यांचे पूजन केल्याने सर्व देवता संतुष्ट होतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.